पुन्हा एकदा स्वागत आपल्या स्वर्गीय कोकण यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज दीड दिवसाचे गणपती विसर्जन आहे आणि मी आगमन म्हणजे आगमन केलं गणपतीचं, ते पण व्हिडिओ नाही काढली कारण का मला टाईम नाही भेटला. आज पण मला लेट झालं आणि पुढे विसर्जन म्हणजे गणपती घेऊन गेले, तीनच गणपती असतील, तीन चार गणपती. तुला दाखवतो विसर्जन कसं असतं आमच्याकडे दरवर्षीप्रमाणेच. चला बघूया, ढोलताशा असेल त्याच्यावर चालू होत नाही ती. चला दाखवतो पुढे. मित्रांनो, ते पुढे गणपती गेलेत, मी राहिलो पाठी. म्हणजे मला मी घरी नव्हतो, टाईम नाही भेटला मला जायला जायला त्यामुळे थोडं लेट झालं. चला दाखवतो पुढे आता. म्हणजे ढोल तशाच आहे फक्त, बाकी काय नसतं. दीड दिवसाचे गणपती विसर्जनाला, पाच दिवसाचे गणपती विसर्जन असतील ना त्यावेळेला पण ढोल तसेच असेल. दाखवतो तुला, व्हिडिओ काढतोय तर. आम्ही आता आलोय पुढे, बघा पाठीमागे माझ्या बंटी.
पाणी खराब आहे, मी ना आंघोळ
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे बघा. हा, मी आंघोळी करायला येतो आणि तिथे आमचं विसर्जन असतं. पाणी जरासं खराब झालंय वाटतं, आंघोळी करून कोणतरी गेलेत पोरं.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखात.
हा? हे हे ढकललं कशाला त्याला,
मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा.
ढकललं कशाला रे त्याला? स्वतः चांगलं ढकल मला.
देवा
हॅलो
करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान, पीडा टळू दे पीडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
अंकितचा भाव, अंकित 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 निवेट ठेव अंकित. मोरया मोरया.
सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नागरचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभना, ऋण जुन पाय चरणी गागुर्या. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणवर वंदना, सरसोंड वक्र तोंड त्रिवेना, दासरावर्ता वर्ता हे सदना, संकटी पावावे निर्माणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. इंद्रावर बैसोने तुझे कारणी देह माझा फळा, तुझे शूर गुणवंता गणनायका गणेशा, मोरया मोरया निवारताने तुझी सेवा करता.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया, लवकर या.
भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून. मातीला तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंदाला, शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आसमंताला. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान, पीडा टळू दे, पीडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन.
खाली जा रे.
तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान. पीडा टलू दे तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
पकडे. पाणी बघ त्याच्यात. दोन मिनिट थांब, दोन मिनिट थांब. थांब, खाली गेले, थांब, उडी मारू.
भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर.
मारू. कडक कडक.
माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून.
तेव्हा ती जाग आहे स्वतःचा नाव.
मातीला तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंदाला.
ए पाय सरकला.
शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आसमंताला.
हब हब हब. आग लागली, फडकरडी वाचला आता.
काय गेला आहे.
अरे
पीडा टलू दे पीडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
अब आपटला उडली. अरे हे चला रे बाहेर, चला रे.
चला, ए, आरती ए, मिटिंग चला या. ए, थांब, ए. ए, दगड घाल, उठ, चल, चल बाहेर, चल. ए, चला बाहेर.
चला बाहेर. गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. अं, पोरं बघितलं असं किती मजा करतात. पोरं बाहेर निघायला तयार नव्हते, सगळ्यांना पिटलं निघाले ते घेऊन काका. चला रे. हो चला. तर आता प्रसादी घेऊया आणि व्हिडिओ संपवतो. या दिद्या.
ते आता सगळ्यांनी या, एकच राहील एका जागेवर.
संकेतनी मजा केला, मजा आली ना?
हा, मजा की मजा केली.
संकेत गणपती आज विसर्जन झाला. संकेत, कसं वाटतंय तुला मग गणपती गेल्यावर?
इथं
व्यवस्थित वाटते म्हणजे दुःख नाही झालं गणपती गेल्यावर तुला?
दुःख झालं भाई.
हं? हा,
झालं, झालं, दुःख झालं.
अरे हा बोलत नाही.
सुखान पीडा टळू दे, तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.